नमस्कार भाऊ.
नमस्कार.
काय म्हणताय, आज एवढं मोठ्या जवळपास 650 गाड्यांमध्ये एक नंबर करणं म्हणजे जोक नव्हे, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आनंद लय होते, कारण की आता आनंदच इतका झालाय की नाही काय बोलायचं कळत नाही.
बर. हा.
कारण की गटाला गाडी तुफान पळाली आणि सीमेला पहिल्यांदा ह्याला म्हणजे जन्मल्यापासून ह्याला पहिल्यांदा कडेनं गाडी हाणली होती याची, आज पहिल्यांदा गाडी हाणली.
बर.
एक नंबर तासावर लागली, ह्याला बाहेरनं टाकला, ती गाडी ह्याने एक टांग्यानं लावली.
बर.
त्यात तर इतका आनंद होतोय, एक नंबर करण्यापेक्षा त्यात लय आनंद होतोय की ह्यानं कडेनं पळून म्हणजे सीमी पास केला.
म्हणजे दरवेळेस तो उजवीनं पळतो.
हो, उजवीनं डावीनच पळतो दोन्ही खांदे आतनं. पण विषय काय झाला होता, गाडी बाहेर आली होती.
बर बर. बर, पब्लिकनं.
हा, पब्लिकनं. मग ह्याला पहिल्यांदा पळवलं पब्लिकनं.
कसं चर्चा कशी झालेली की डायरेक्ट एवढ्या मैदानामध्ये रिस्क घेणे, कारण राजा पण पब्लिकनं चांगला पळतो, मग कशाची चर्चा झालेली काय?
होय होय. म्हणजे कसं झालं, आतनं जर ठाम बैल असला तर वासरांना फक्त काय करायचं आहे की फक्त त्याच्यावर चालायचं आहे त्याच्यावर.
बर. बर.
तर मग ह्याला आधी उघड्यावर दोन तीनदा पळलाय उघड्यावर, पण कसं की माणसं असताना पळला नाही कधी.
बर. बर.
म्हणून मग म्हणलं आता काय होईल ते होईल, गाडी राजानं आतनं वडणार, ह्यो बाहेरनं फक्त गळा देऊन जाऊ दे. मग ती झालं साध्य की म्हणजे गाडी लागली. हा,
आजचं नियोजन कसं झालेलं दादा आज, म्हणजे राजासोबत पायरा कसा झाला, कसं काय?
ती बाई आहे ते आमचं नाना पोमन बाबू शेठ माने, त्यांनी पण ती बोल, त्यांचे मित्र आहेत ना ते.
बर. हा. बर बर बर.
हा, मग त्यांनी केला होता.
ह्याची जरा इतिहास सांगा की कुठून घेतलेलं वासरू वगैरे, घरच्या गाईचं.
नाही नाही, घरच्या गाईचं वासर आहे.
किती महिन्याचं आहे आता सध्या?
हो, घरच्या. आता 25 महिन्याचा आहे की. हो हो
25 महिन्याचे. घरच्या गाईचं सांभाळलं कसं, म्हणजे एक प्रकारे जीव बसलेला असतो आपल्या वासरांवर, कारण घरच्या गाईचं म्हटलं आता माझं स्वतःच वासरू आहे त्यामुळे मला माहिती किती आपण जीव लावतो समोरच्या वासर, काय सांगाल त्याबद्दल?
हो हो हो. लहानपणी असताना ह्याचा पाय मोडला होता.
बर.
तर मग नाना प्रतीक भैया, तर मग ह्याला घेऊन इनोवात घेऊन त्या कुठल्या इस्लामपूरला घेऊन गेले होते डॉक्टरकडे.
बर.
गाईनं दूध काढताना त्याला वाटलं की कोणतर आहे माणूस, म्हणून त्याने लात मारलं, पाय मोडला होता.
बर.
तर मग त्याला गाडीत घालून तिथं डॉक्टरांपाशी नेऊन फ्रॅक्चर केला. एक किती महिनाभर होता फ्रॅक्चर.
बर.
मग त्याच्यानंतर ना म्हणजे ती केलेलं आता फळ मिळेल.
9 महिन्यात झाल्यावर शिकवायला चालू केलं.
बर.
परत मैदानात गट्टू फायनलच्या मैदानात काढला, एक नंबर तिथे एक नंबर
बर.
गट पहिल्याच मैदानात एक नंबर केलाय त्यानं.
केला. आम्हाला परत एक नंबर झाला नाही आणि आज करून दाखवलं राजेश कोणी एक नंबर
आजचा गुलाल एक नंबरचा घेतला, यापूर्वी एक नंबरचे गुलाल कुठे झालेत, कसं काय?
कळंबीत.
कळंबीत,
कळंबीमध्ये.
तिथं कळंबीत घरची गाडी पळली होती, माऊलीची आणि गणाची गाडी तिथं राहिलेली गाडी.
बर बर. दावणीला एकच वासरू आहे का कसं काय?
नाही नाही, त्यो पक्षा एक आहे, पक्षा म्हणून, आणि राणा एक आहे, घरी असतो राणा, मोठा राणा, म्हणजे भाऊ भाऊ आहेत.
बर बर बर. म्हणजे राणा वगैरे शिकवण वगैरे सुरू असते, म्हणजे त्या फेऱ्याला वगैरे झुकता तुम्ही?
हा हा, तो मोठा आहे, त्यानंतर घेऊन त्यानंतर त्यो.
बर बर बर.
हा,
आज एवढं विजय संपादन केलं, घरच्यांची वगैरे काय प्रतिक्रिया होते की बाबा एवढ्या गाड्यांमध्ये एक नंबर करणं म्हणजे हे एक अभिमानास्पद, काय सांगाल त्याबद्दल?
म्हणजे सगळीच खुशी जायते आज, कारण की लय दिवसातनं एक नंबर नव्हता झाला, म्हणजे एक नंबर झाला.
बर. बर.
पेडगावला राहिलो आम्ही दोनदा, पण तिथं दोन नंबर केला आम्ही.
पायऱ्याची वगैरे अडचणी यापूर्वी येत होते का की बाबा?
नाही आली, म्हणजे वासरू पळतंय त्या पाय कधी अडचण आलीच नाही एवढी.
बर.
हा.
गटाला मला वाटते त्याला थोडीशी दुखापत झालेली मला वाटते आज. काय झालेली एक्झॅक्टली?
पायाला काहीतरी इथं पुढं, आता तुम्ही बघताय ही सगळं म्हणजे रान आहे, त्यात काहीतरी त्याला लागलेलं पाठीमाग खाली पायाला.
बर. तरी पण ते नंतर त्यांना स्पीड आहे तसंच दाखवलं.
हो, नंतर हो, हाय असं स्पीड आहे त्याला.
शिंगाची रचना कशा पद्धतीने आहे? कारण शिंग जुळक असतात, पण हे जी जरा थोडीशी अशी लांब आहेत, काय सांगेल म्हणजे अशी?
हो, आता काय आता सांगू.
पैदास कुठली आहे?
धडकनची पायदास आहे, चिंचणी, चिंचणी मंगरोळचा.
कुठला धडकन? बर बर बर
काय रे, शिवाशंकर ग्रुप चिंचणी त्या ग्रुप आहे, त्यांच्या शिवा होता बैल त्यांचा, त्याची आपलं धडकन बैल होता, त्याची पैदास आहे.
बर. भवितव्यामध्ये काय अपेक्षा आहे त्याच्याकडून?
आता अपेक्षा तर काय राहिली नाही, पुसेगावला फक्त एक नंबर करावा.
हा, बर, एवढीच अपेक्षा, म्हणजे हिंद केसरी होण्याचं स्वप्न आहे एक प्रकार, आणि ते पण एक नंबर, एक नंबर.
हा, हो, हा, हा, आणि हा एक नंबर, आणि मथुरवर पळायची.
मथुर सोबत पाहिजे, लय इच्छा आहे.
हा, मथुर सोबत पळायची लय इच्छा आहे. <laughs>
चालतंय, नक्कीच राहुल भाई कुणाला म्हणजे सहसा दुखवत नाहीत आणि ते म्हणजे एक प्रेमळ स्वभावाचा माणूस आहे आणि ते नक्कीच आपल्या गणाभाऊला पायरा देतील, हीच आपल्या व्हिडिओ तर्फे राहुल भाईंना विनंती करतो.
हो, हो, हो.
धन्यवाद दादा आणि मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सलग सातव्या मैदानाच्या फायनलचा गुलालाचा मानकरी ठरलाय घरनिकीचा राजा. चटणी भाकरीवरचा पैलवान आहे, परंतु सगळी मैदानं गाजवतोय. आपण बाबांची मुलाखत प्रत्येक वेळी घेतच असतोय. प्रेक्षकांचं म्हणणं झालं की बाबू शेठ जे नियोजन करतात त्यांची मुलाखत घ्या. बाबू शेठ, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? सलग सातव्या मैदानाचा गुलाल आहे आणि त्यातल्या 6 मैदानामध्ये एक नंबर घेतलाय, काय सांगाल?
नाही, सलग 5 मैदानामध्ये एक नंबर घेतला.
बर
खटावला आपण 6वा नंबर घेतला होता आणि आज डबल एक नंबर केलाय आपण.
बर. कसं नियोजन झालेलं आज गणाभाऊ? नेमका बैल वगैरे कसं यापूर्वी जोडी पाहिलेली का आणि आज कसं झालेलं नियोजन काय?
नाही नाही, कधी पळायला नव्हती.
बर
ती म्हणली इथं ओपनचं मैदान होणार होतं, ती म्हणली आमच्यासाठी आदत बैल घेतो, राजा देणार का?
बर
त्याने म्हटलं आपण पळू, आपण काय आता काय बैल आता 3 तारखेला पळवायचा नव्हता पायामुळे त्याच्या, त्यामुळे म्हटलं आपण पळू 6 तारखेला.
बर. एक प्रकारे गोट्यावरती काय आनंदाचं वातावरण सुरू आहे, कारण जाईल त्या अड्ड्यात म्हणजे आता असं तुम्हाला पाहिलंच नाही की गुलाल तुम्हाला नाही झाला, असं प्रत्येक अड्ड्यात गुलाल आहेच, नंबर किती पण होऊ दे. काय सांगाल त्याबद्दल?
मग आपल्याला गुलालाच पाहिजे की आपण नंबर होते, त्याचा काय विषय नाही.
बर.
पहिला नंबर करावा काय असं काय नसते, गुलाला पात्र राहिली म्हणजे बाजार.
धनुची मी मुलाखत बघितली, डॉक्टर आलेले, काय डॉक्टरांची काय चर्चा सध्या सुरू आहे की कशा पद्धतीने मैदानाचं नियोजन करा वगैरे कसं चालू आहे काय?
ते नाही म्हणजे पहिला आपण असं 2-3 दिवसांनी पळतो असं पळू नका म्हणली ती, 5-5 6-6 दिवस गॅप टाकून बैल पळवा.
बर. बर.
आजच्या विजयाचं श्रेय कुणाला द्याल सगळ्यात जास्त?
आता आजची माझी श्रेय आता राजाला दिलं पाहिजे, दुसऱ्या कोणाला द्यायचं आहे.
बर.
आणि आजची ड्रायव्हर.
दादा, आचू ड्रायव्हर बद्दल काय सांगाल? कारण जाईल त्या हा
आजची ड्रायव्हर पेक्षा आधी एक म्हणजे माझा भावासारखा ड्रायव्हर आहे, तर त्याने आपल्या राजाला म्हणजे आदत असताना सलग आता कसं पाच मैदान एक नंबर केला, तसं आपण बंदीच्या काळात वांगीचा गणा घेऊन आपलं बाबा ड्रायव्हर मांडवे यांनी सलग असं आम्ही कडनी पळून 6 वेळा एक एक नंबर केला.
बर बर बर.
आणि म्हणजे आजच्या ड्रायव्हरच्या आधीपासून बाबा ड्रायव्हरनं आपल्या राजाची गाडी आणली. आणि ती तेव्हा पण आधी म्हणतो होतो, ही वासरू लय पाळणार, त्यांच्या पण शब्दाला यश आले, अजूनपर्यंत राजा आहे तसा आपला पळत राहतो.
बाबू दादा, आज दुसरं पण एक बारकं वासरू आणलेलं, मी गटाला बघितलं, 62व्या गटामध्ये काहीतरी पडलं, जबरदस्त स्पीड आहे त्याला, काय सांगाल म्हणजे?
हा पळ हा सेमीला राजाची आपली गाडी एका सेमीत आली, ती एक नंबरवर, आपली 2 नंबरवर.
बर बर.
पण आपल्याला काय माहिती राजाला लागणार, तेच आता पहिलं मैदान आहे.
म्हणजे घरची गाडी होती ती.
घरची पळवायची होती कोणाच्याही त्या निवडीच्या नानामुळे आपण त्यांच्या बैल दिला आणि आपल्याला पायरा केला.
हा बर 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 बर. म्हणजे एकाच सेमीमध्ये दोन्ही घरची बैल लागली असं म्हणावं लागेल.
हा एक नंबर तासावे एक आणि 2 नंबर तासावे.
बर बर. कुठला पण लागू दे पण आपला
त्याला काय राजाला लागणार, कुठला पण कसा लागतो
हा <laughs> म्हणजे एवढा विश्वास आहे राजावर एक प्रकार.
विश्वास आहे, कुठं पण येऊ द्या, राजावर आपल्याला विश्वास आहे म्हणजे आहे.
दादा, मध्यंतरीचा काळ कठीण होता थोडाफार, गुलाल वगैरे जरा थोडे दिवस झाले नाहीत, बैल पाय वर करत होता, अशा वेळेस कशा पद्धतीने त्याची म्हणजे तयारी करून घेतली तुम्ही मैदानात?
तयारी म्हणजे ती बाबा ड्रायव्हर्सनी विचारा आम्ही किती जणांनी बैल मागितले, काय केले, आमच्या आधी त्यांना त्यांनीच गाडी आणली, तीच पायऱ्या करत होत.
बर. भाऊ ड्रायव्हर कडे येतो मी, माईक दे त्यांना. नमस्कार दादा, काय सांगाल, आज एवढं यश संपादित करतोय आपला राजा आणि संपूर्ण महाराष्ट्रभर नाव करतोय.
नमस्कार. वासरू बैल सगळ्यांची पळते ती, पण मी जवळपास पहिल्या मैदानापासून बैल मी पळावला.
बर बर
आजपर्यंत कधी बी असं त्याला बैल कुठला का असं वाढून गेलेला मी बघितला नाही. मी आणतोय तेव्हापासून. आणि त्यावेळी बैलाला बैल मागितलं की मग माणसं म्हणायची गावंडाळ आहे, ती किती दिवस पळणार आहे, बैल थोडे दिवस पळणार, बैल नाही. मग एका एकाला 10-10 15-15 वेळा बैल मागून माणसाने बैल दिले नाही. आज ती त्या बैलासाठी वेटिंगला आहे ती.
बर.
काय म्हणजे मनाला बरं वाटतं की यायला आपण हाणलेला बैल आज इतक्यावर गेला.
आज तरी वेटिंगला किती जण आहेत असं म्हणजे नाही म्हटलं तर दिवसभरात किती फोन येतात पायऱ्यासाठी की बाबू शेठ आम्हाला पायरा हवाय बैलाचं, काय सांगाल त्याबद्दल?
नाही पायरा सगळ्याला धावाय की, पण आपल्याला बैल एकच आहे, मग आपण सगळ्याला देऊ शकत नाही ना, पण माणसाला लगेच पाहिजे.
बर. हा,
काल खोंड पडला का आज बैल पाहिजे आपल्याला, मग असं आपण देऊ शकत नाही.
पण असं एखादं पळत असलं तर नाराज नाही ना करत तुम्ही त्याला म्हणजे?
अहो देतो की दिलायच की आता आपल्याला ओपन पण आहे, आदत पण आहे.
बर बर
आदतला आणि माझी लय बैल पळवायला, बैल बैल असली बैलाला ताप होतो, कोंड असली का बैलाला लय ताप होतो, मग ते पाय धरते वर, त्यामुळे माझी इच्छा असते ओपनलाच बैल पळा.
बर. आणि आता पाहताय तुम्ही आमर ड्रायव्हर, आता राजाचा स्वभाव जरा थोडा तापट झालाय, म्हणजे आधी कसं प्रेमळ जरा, म्हणजे प्रेमळ आहेच तो, म्हणजे त्याची माऊली जी आहे माऊलींसमोर ते प्रेमळ असतोच.
माराय बिराय लागलाय आता.
फक्त बाबांना आता जरा मारायला लागलाय थोडा थोडा. बाबू शेठला पण मारतो. त्या दिवशी पण मी ऐकलं एका दावणीवर एकाला म्हणजे त्यानं उचललं. तर काय म्हणजे एवढा तापट स्वभाव कसा व्हायला लागला?
कसं होतंय, बैल पळून पळून बैलाला एकदा एकदा अनुभव येत गेला आणि शेवटी वय पण असतंय, पोरग पण वयात आलं की ते बापावर माघारी जाते, त्यामुळे जनावर आहे तेवढं होणार आहे.
बर. बर. आज लहान वासरू होतं बाबू शेठ, त्या वासराकडे बघून कुठेतरी राजाची चुणूक दिसली का त्यामध्ये?
नाही नाही, ते अजून काय नाही, ते पाळणार.
गटाचं स्पीड बघून काय सांगाल?
अरे बाळ आहे अजून, त्याला आता 14वा महिना लागलाय, काय अजून तब्येत नाही आपल्यापासून, जरा 2-3 दिवस आजारी पडले, आता जरा चांगलं झाले.
बर.
तर 10-11 दिवसांना गॅप वर त्याला एका दिवशी पळवायचं.
सर्व टीम तुमची असते, आज पण जवळचं मैदान आहे, भागातलंच मैदान आहे, काय सांगाल म्हणजे सर्व टीम च महत्व किती आहे या विजयाच्या पाठीमागे?
नाही नाही, सगळीच पोरे ते इथं भाऊ ड्रायव्हर असो, आमचं जीवन ड्रायव्हर असो, असं आड्यात म्हणजे कोण पण गाठ पडू, विजय मदने समजा, आपलं चाचा झेंडा पंच सोमा, कोण बापू, सगळे आपल्याला असे सहकार्य करते.
बर. राजानं सर्व काही मिळवून दिले आता सध्या, म्हणजे एक प्रकारे त्याला जाण आहे तुमची की काय कोणत्या परिस्थितीतून तुम्ही वर आलाय, काय म्हणजे त्याबद्दल काय सांगाल की त्या मुख्य जनावराला कळतंय की कुठल्या परिस्थितीतून आपला मालक वर आलाय, काय सांगाल?
दिले दिले हो. नाही नाही, आता कसं आहे, परिस्थिती म्हणण्यापेक्षा त्याला पण त्याची पण परिस्थिती तशीच होती, आपली होती तशी त्याची होती, त्यामुळे त्याला त्या परिस्थितीत जाण आहे.
बर.
त्याला आपल्याला कधी आता तो नाराज करत, आणि शेवटी ते जनावर आहे, कधी हारणार कधी जिंकणार, ते काय आपण रोजच जिंकावं असं काय नाही.
खेळ म्हणलं हार जीत राहत.
हा पहिलवान आहे म्हणजे पडणार पण आहे आणि पाडणार पण.
आता सध्या राजा फुल फॉर्म मध्ये सुरू आहे. समोरचं नियोजन करताना कशा पद्धतीने समोरचा बैल बघताय तुम्ही आता पायऱ्याला राजाला?
आता मसनं मी त्याचा पाय आता वर धरल्यापासून मी राजाला एकही जड बैल घालणार नाही.
बर.
हलका बैल असेल तेवढा राजाला पायरा असणार, कमी वेटचा असला.
म्हणजे कमी वेटचा बैल असलं असं डॉक्टरांनी पण तुम्हाला सांगितलेलं आहे?
डॉक्टरपेक्षा मी डॉक्टर आहे,
बर. <laughs>
मला कळतं कुठला पायरा करायचा काय.
बर. म्हणजे एक प्रकारे त्याची पूर्ण नॉलेज तुम्हाला आलेलं आहे की कुठल्या पद्धतीने तुम्ही.
राजाचा विषय कसा आहे, राजाला हलका बैल असला, राजाची तर एवढी ताकद आहे की निकालावर त्याला एकट्याला वडत आणायची, त्यामुळे आपल्याला हलकाच बैल पाहिजे.
बर. दादा असंच नवीन नवीन वासर आपला राजा उजेडात आणेल हीच इच्छा करतो आणि तुम्हाला असं गुलाला पाहून आनंद होतो खरंच. धन्यवाद दादा.